Real estate विकणं आता फक्त लोकेशन आणि ब्रोशर पुरतं मर्यादित नाही, हे एक विज्ञान बनलं आहे. बिल्डर्स आणि प्रॉपर्टी कन्सल्टंट्स, तुम्हाला माहिती आहे, ट्रस्ट निर्माण करणं, योग्य बायर्सपर्यंत पोहोचणं आणि बुकिंगपर्यंत कन्व्हिन्स करणं इतकं सोपं नाही. फक्त इंस्टाग्रामवर फ्लोअर प्लॅन्स आणि साईट फोटोज टाकून फ्लॅट्स विकले जात नाहीत. इंट्रोड्युसिंग प्रॉप ग्रो फ्रेमवर्क, एक असा प्रमाणित सिस्टम जो हाय इंटेंट बायर्सना आकर्षित करेल आणि इन्क्वायरीपासून साईट व्हिजिट आणि बुकिंगपर्यंतची जर्नी ऑटोमेट आणि ऑप्टिमाइज करेल. No trial and error, no guesswork. फक्त हवी एक sharp strategy, hyper local targeting आणि एक्सपर्ट एक्झिक्युशन, जी देईल लीड्स नाही तर क्वालिफाईड प्रॉस्पेक्ट्स. जर तुम्हाला इन्व्हेंटरी वेळेत विकायची असेल तर आता पारंपरिक मार्केटिंग सोडा आणि एक डेटा ड्रिव्हन सिस्टम स्वीकारा. ॲडवर्ट निंजा, फक्त गंभीर real estate प्रोफेशनल्ससाठी. अप्लाय तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला 10x qualified bookings आणि फास्ट सेलआउट हवा आहे.